स्वागत आहे परत एकदा. बोला आता पटापट. पटापट जॉईन व्हा, लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं, thank you. शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. अभिनंदन. झाला का कापूस सुरू? हो हो, झाला झाला. नाही झाला आणखीन, आमचा नाही फुटला आणखीन. पाणीच आहे शेतात सगळं, काय करता. व्हिडिओ तर दाबू नाही सध्या सगळीकडेच. छान छान, ओके. आम्हाला व्हिडिओ टाकायला वेळच नाही, काय टाका म्हणून सुधरत नाही. हो ना. पेमेंट झालं का मग? फेसबुकचं पेमेंट झालं असेल बहुतेक. तिकडे छान यूज आहे. लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट जॉईन व्हा. दिसतं का दादा बरोबर? ई ग बाई बिचारे. मी शंभर डॉलरची प्रोसेस केली आहे, त्यामुळे नाही झालं. महिन्याचं पण डॉलर झाले. महिन्या या महिन्यात मागच्या महिन्याची पेमेंट होईल. हो का? Okay okay okay. शंभर डॉलरची प्रोसेस केली का? अच्छा.
मी पंचवीस डॉलरची ऑप्शन केलं नाही ना, त्यामुळे. ऑप्शन असतात का त्याला? काय माहिती, कोणी पाहिलंय? ओके, राहू द्या. पंचवीस डॉलरमध्ये काहीच होत नाही. बरे शंभर डॉलरचे, शंभर डॉलरमध्ये तरी काहीतरी होतं. बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी, पटापट पटापट कमेंट करा.
चटकाली आता वाळले थोडे उरले का?
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे ताई. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. बोला, काय म्हणता ताई? जर तुम्ही महिन्याचे पन्नास डॉलर केले तर तुम्हाला पाच डॉलर बोनस असतं फेसबुकला. हो का?
मग ते आंघोळ
अच्छा,
म्हणजे
असेल असेल. अरे वा, छान आहे मग तर. मस्त. मी तुमचे व्हिडिओ बघितले, खूप छान आहे. Thank you so much. खूप मस्त, छान. Thank you ताई. Hello hello. माझं तर काहीच होईना नाही, काय करावं? पेमेंट वगैरे नाही झाला आणखी. पाहू. मराठीत कमेंट करा ताई, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you ताई. तुमचं नाव पण सांगा. आता मी ताईच बोलणार कारण डीपीला ताई आहे. <laughs> लाईक करा सगळ्यांनी. आज मी फोडणीचा भात बनवते, रात्रीचा भात आहे, म्हटलं चला आज बनवूया. बोलू, कुठून बोलता बोलत आहेत? अच्छा, मी जालन्यावरून आहे. मी तुमचं नवीन मेंबर आहे. हो का ताई? मी तुमची. Thank you ताई. माळी दादा, खूप खूप स्वागत आहे. लाईक करा मग ताई. मी जालन्यावरून आहे. नमस्कार छाया ताई, लाईक केलं. Thank you thank you thank you so much दादा. कसे आहात? शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. केलं का ताई? केलं ताई. चार number like. Thank you so much. या पंढरीला. आता ना कापसात पावसात गेली ना पंढरी. काय करता, आमचं सगळं कापूस गेला पावसात, आता कापूस होईल सुरू. मस्त फोडणीचा भात कोणाकोणाला आवडतो बरं? त्यांनी त्यांनी लाईक करा. सर्वांना नमस्कार नमस्कार.
परत घेऊन आलो मी, मला द्या भात. परत घेऊन आलो मी. हो का? ओके ओके, देते. हो द्या ना, सगळा तुम्हालाच देते, पण शिळा आहे रात्रीचा. लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी, पटापट जॉईन व्हा. जालन्याला खूप उन्हाळा असतो ना? बापरे, खूप पावसाळा आहे औंधा. उन्हाळा असतो पण खूप पानकाळा आहे औंधा. परत नाही पुरायची, मोठी परत घेऊन या. लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी, पटापट जॉईन व्हा. फोडणीच्या भाताबरोबर बरंच काही आहे. लाईट गेली आमची, लाईट काही येत नाही. हाय ताई, हॅलो दादा, नमस्कार ताई. दादा कोण आहे तर? शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ बोला. काल पुरणपोळी खाल्ली नाही का? हो, पुरणपोळीचाच भात आहे ना मग हा उरल्याला. <laughs> लाईक करा ना, दहा तरी लाईक झाले पाहिजे. लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करून लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हो, पुरणपोळी का नाही खाल्ली माळी दादा? झाला का वॉच टाइम? झालं का मोनो? इमोजी नका पाठवू, बोला काहीतरी. इमोजीची काही जरूरत नाही आपल्याला. लाईव्ह संपल्यावर लाईव्हला हाईप करत जा. दिसत नाही का सांगा मला. ताई मला पण जरा काम आहे, येते पण. हो हो, या या. Thank you so much, खूप खूप धन्यवाद. येळाण्याची आमटीसोबत भात खावा की मग. <laughs> पुरणपोळीच खाल्ली जास्त, आमटी नाही खाल्ली, भात नाही खाल्ला. हॅलो हॅलो दादा, झाला? हो झाला ताई. हो का? अभिनंदन, खूप खूप अभिनंदन दादा.
लाईक करा, लाईक करा. दहा तरी लाईक झाल्या पाहिजे आपल्या. असं नका करू, लाईक पण करत जा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. या नाश्ता करायला. मस्त शेंगदाणे, कांदा, मिरची, आहा हा हा, भारी लागतं. लाईक केलं, thank you. मला खिचडीपेक्षा असा परतुल्याला भात लय आवडतो. तुमच्याकडे पांढरी तांदळाची मोठी पापडी असते ना? म्हणजे पापडी म्हणजे पापड का? हो, असतं ना. धन्यवाद छायाताई. Welcome दादा. मोनोची प्रोसेस करून घ्या मग. मोनो प्रोसेस का झालं? मोनो झालं असेल तर खूप खूप अभिनंदन. द्या लवकरच मला. हो हो, देते देते, लवकरच देऊ तुम्हाला. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोक जॉईन व्हा. पहिला नंबर तुमचाच, माळी दादाचाच पहिला नंबर.
कपडे ते हातपाय
शुभ सकाळ छायाताई, शुभ सकाळ. खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ बोला. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा.
आमरस सोबत आम्हाला खायला दिली होती ना एकदा, कांद्याची बी घेण्यासाठी तिकडे आलो होतो भोकरदन. हो हो पापड, हा अच्छा, तांदळाच्या पापड्या असतात, खरं आहे. आमरस सोबत मला वेगळंच वाटलं. हो, खूप छान होता. तुमच्या तिकडे नसतात का? आमच्या इकडे असतात. तुमच्या शेतातलं जेवण फार छान असतं. आम्हाला ते विर्या खूप आवडतो शेतातला. विर्या खूप आवडतो शेतातला. अच्छा <laughs> अच्छा, ओके ओके ओके. नमस्कार छायादी, अमित कुलकर्णी शिर्डी साईबाबा मंदिर मधून बोलत आहे मी. हो का दादा, खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ, Shri Swami Samarth. Thank you so much. माळे दादा, अशा कमेंट नका करू, हँग होताल परत, हँग पडता mobile. Thank you so much. Area खूप आवडतो शेताचा. अच्छा, शेताचा का? अच्छा. हो, आता शेतातले परत व्हिडिओ येतील, कारण इतक्या दिवस पाऊस होता त्यामुळे शेतात काही जाणं नाही झालं. आता आजपासून उद्यापासून जाऊ शेतामध्ये. कधी आले आहे का तू शिर्डी साईबाबा मंदिरासाठी? हो दादा, आले आहे, दोनदा आलते. दोनदा आलते, दोनदा आलो होतो आम्ही. आम्ही चपातीसोबत आमरस खातो, पण तिकडे पापडी खातात आमरस सोबत, चपाती भाजी सोबत खातात. हो, पापड पापडी. येऊ का जेवण करायला? हो हो या. लाईक करा सगळ्यांनी, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. आमच्या इकडे कुरडई, पापड, पापडी सगळं असतं. तांदळाची पापडी, ज्वारीचे पापड,
मम्मी, आज काय स्पेशल?
चपाती, भाजी, फोडणीचा भात. ये लवकर.
आत्ताच.
बोला, सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब पण करत चला प्लीज. सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
हा भाऊ भेटला आहे ताई, तुला दर्शनासाठी घेऊन जाईल मी. ओके दादा, thank you. परत आल्याच्या नंतर <laughs> बाबांना सांगा आम्हाला बोलवायचं.
आज किती तारीख आहे?
तीन.
मी लंगीत कपडे घालणार.
माझं गाव का जालना आहे, जालना. लाईक करा, पटपट पटपट कमेंट करा, पटपट करा बरं, पटपट लाईक करा. माझं गाव जालना आहे, जालना. खूप लांब आहे शिर्डीपासून. दादा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. संभाजीनगर जवळ आहे ना जालना? हो, संभाजीनगरहून बरंच लांब आहे. नाही, संभाजीनगर आणि जालना बरंच लांब आहे. एक तास लागतो बसनं संभाजीनगर ते जालना. हाय छाया मॅडम. हाय दादा, ताई, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळं नाही सांगता येत, सोशल मीडियावर लाईव्ह आहे. व्हिडिओवर कमेंट करा, तिथे रिप्लाय देऊन ठेवेन मी तुम्हाला. ओके, हो, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आली बाई तू, आली मौले, तुला कसं कळतं ग बाई? मी आलो होतो जालन्यामध्ये, नवीन हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये आलो होतो. मारवाडी लोकांनी चालू केलं आहे हॉस्पिटल. हो का? आले असेल दादा. खूप जालना खूप मोठा आहे ना, जालना भरपूर मोठा आहे. मी काय करतेस तर तुमचे मिस्टर काय करते तुमचे? माझे मिस्टर शेती करते, मी पण शेती करते. शेतकरी आहोत आम्ही. मराठीत कमेंट करा प्लीज. शेतकरी आहोत आम्ही. व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये पाहिले तर तुम्हाला कळेल आम्ही काय करतो. व्हिडिओ पाहिले ना तुम्ही, बरोबर कळतं तुम्हाला. लाईक करा, कमेंट करा, सगळ्यांनी सबस्क्राईब पण करा.
मम्मी बघ.
हो, अच्छा ठीक आहे. हो, शेतकरी आहोत आम्ही. बळीराजा, भाजी कशाची केली तर? अजून भाजीला लाईटच गेली, पाहू आता करू.
भाजी.
थांब ना एक मिनिट. गंध इतका खाली कोण लावला?
काय?
अच्छा, गंध लाव ना मग. गंध लावत नाही ते बिना गंधाचं.
किती भारी गंध.
थोडासा लावायचा. अनंत कढईमध्ये भाजी नाही नाही खिचडीचा भात आहे, फोडणीचा भात. हे पा, माझा शौर्य, तुमचा आवाज खूप छान आहे. मी तुमचे व्हिडिओ बघते पण कमेंट नाही करीत. नाशिकवरून. तुम्ही चेहरा का दाखवत नाही ताई? मी संगीता. तुमचे रील्स छान असतात. मळ्यातले जेवण एक number. Thank you so much Sangeeta ताई, खूप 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 धन्यवाद. <laughs> चेहरा दाखवत जाओ. ओके ताई, शेतात काम करताना तुम्हाला तर माहीत आहे बरं काय हाल होते. हा या मस्त नाश्ता करायला. तर बेटा मला एक तुला एक. Thank you so much ताई, खूप खूप मनापासून धन्यवाद. अच्छा, काल रात्रीचा भात फ्राय केला. आम्ही पण असंच करतो हो ना, खूप भारी लागतो. मला तर खिचडीपेक्षा तोच आवडतो. Thank you so much Sangeeta ताई, नाशिकवरून आहात.
शेंगदाणे भाज्या.
नमस्कार छायाताई, नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. बोला, लाईक करा ना प्लीज, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. का like done. Thank you, thank you so much. दोन लाईक करा आणखी. मी तुमचे शेत मी तुमचा शेजारीच आहे, संभाजीनगरकर. हो का, अच्छा, thank you. चला ओके बाय, भेटू परत संध्याकाळी. संध्याकाळी लाईव्ह घेणार आहे, संध्याकाळी या सगळ्यांनी. हा संगीताताई, सगळ्यांनी सगळ्यांनी. लाईट गेली. चार.